सॅटेलाइट म्हणलं की आपल्या डोक्यात केवळ नासा, इस्रो यांनी अंतराळात सोडलेलं एखादं यंत्र येतं. मात्र अशा उपग्रहांच्या मदतीनं आता आपण आपल्या शेतातील माती परीक्षण करू शकतो हे माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही म्हणाल, जमिनीवरच्या मातीचं परीक्षण अंतराळातील सॅटेलाइट कसं काय करू शकतं? तर मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. आपल्या हातावरच्या हस्तरेषांच्या ठस्यांवरून तो हात कोणाचा आहे हे ओळखता येईल असं अगोदर कोणाला खरं वाटलं नव्हतं. मात्र फॉरेन्सिक सायन्स आलं आणि प्रत्येकाच्या हस्तरेषा वेगळ्या असतात आणि त्यावरून तो हात कोणाचा आहे हे ओळखता येऊ शकतं हे सिद्ध झालं. तसंच काहीसं सॅटेलाइटच्या मदतीनं माती परीक्षणाचं आहे. सॅटेलाइटनं काढलेल्या तुमच्या जमिनीच्या वेगवेगळ्या फोटोंना डिकोड केल्यावर त्या जमिनीत नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम किती प्रमाणात आहे याची माहिती मिळते. शिवाय मातीची सुपीकता किती हे सुद्धा कळतं. इतकंच नाही तर तुमच्या शेतात किती ओलावा आहे हे सुद्धा घरबसल्या समजतं. तुम्हाला सॅटेलाइटच्या मदतीनं माती परीक्षण करायचं असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करून घ्या आणि फक्त 12 रुपये प्रति गुंठा दर असलेल्या शक्तिमान सेवा घेऊन तुमच्या शेताचं माती परीक्षण, पीक आरोग्य, पाण्याची पातळी, कीड रोग माहिती घरबसल्या मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या गावाकडच्या मित्रांना नक्की शेअर करा.